केवळ महिला मुख्यमंत्री होऊन प्रश्न सुटणार नाहीत, अजितदादाच मुख्यमंत्री झाले पाहिजेत, रुपाली चाकणकर. केवळ महिला मुख्यमंत्री झाली तर प्रश्न सुटेल असं नाही, खऱ्या अर्थाने महिलांचे प्रश्न काय आहेत हे जाणून घेऊन ते सोडवणारे अजितदादा हे मुख्यमंत्री व्हायला हवेत, असं राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली चाकणकर यांनी म्हटलेलं आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांकडे बोलण्यासारखं काही नाही, त्यामुळे ते फक्त महायुतीवर टीका करतात असा टोलासुद्धा त्यांनी लगावला आहे. महिला मुख्यमंत्री झाली तर आपल्याला आवडेल अशा प्रकारचं वक्तव्य काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी केलं होतं आणि त्यावर राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली चाकणकर यांनी प्रतिक्रिया दिली. केवळ महिला मुख्यमंत्री होऊन महिलांचे प्रश्न सुटणार नाहीत, त्यांच्या समस्या काय आहेत हे जाणून घेऊन त्यावर त्या सोडवणारे, सक्षमपणे प्रशासन सांभाळणारे अजितदादा हे मुख्यमंत्री झाले पाहिजेत. इतर पक्ष महिलांना संधी देत नाही असं वर्षा गायकवाड यांना वाटत असेल तर मागील काळात काँग्रेस पक्षाची सत्ता होती, त्यावेळी त्यांनी महिला मुख्यमंत्री द्यायला पाहिजे होती. सुप्रिया सुळे, रश्मी ठाकरे या मुख्यमंत्री होऊ शकतात. या वर्षा गायकवाड यांच्या वक्तव्याबाबत त्यांना शुभेच्छा. आम्ही महिला आयोगाचे अध्यक्षपद मिळाल्यापासून महिलांची संघटना चांगल्या प्रकारे सांभाळत आहोत, वेगवेगळी कामं करत आहोत. अशा पद्धतीने वक्तव्य करून महायुतीवर केवळ टीका करून प्रसिद्धी मिळवणे हा महाविकास आघाडीच्या नेत्यांचा उद्देश आहे, असाही आरोप रुपाली चाप चाकणकर यांनी केला आहे.
वतीने राहिलेले.
आणि लोकसभेत मुस्लिम मतांमुळे फटका बसला, आता विधानसभेमध्ये मुस्लिम मतं वळवण्याकडे महायुती आपली यशस्वी ठरेल का?
यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांनी ज्या पद्धतीने खोटे नॅरेटिव्ह सेट केले होते, संविधान बदलणार आणि घटना बदलली जाईल, त्याच्यामुळे आरक्षण जाईल, असं जे काही चुकीचं सांगितलं गेलं तर त्याच्यामध्ये त्या चुकीच्या गोष्टींवरती जनतेने विश्वास ठेवला. पण आता लोकांच्या लक्षामध्ये आले असं काही झालंच नाही. एखादी विरोधक हे एकदा एकदा फसू शकतात, सारखे सारखे फसू शकत नाही. आणि हे सगळं मुस्लिम समाज आमच्या सोबत आहे. अरे लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सुद्धा आपण पाहिलं, लेक लाडकी योजना असेल, अन्नपूर्णा योजना असेल, ह्या केवळ महिला वेगळा घटक असं म्हणून नाही, तर सर्व समाजातल्या महिलांना ती योजना दिलेली आहे आणि त्याचा सगळ्या महिला भगिनींनी लाभ घेतलेला आहे. आता सुद्धा पाहिलं जवळजवळ नव्वद टक्के महिलांनी फॉर्म भरलेले आहेत, त्यांना त्याचा निधी सुद्धा मिळालेला आहे. आणि अशा पद्धतीने ह्या सगळ्या बरोबर आहेत. विरोधक हे टीका करत राहतात, चुकीच्या पद्धतीने समाजामध्ये जातीवादामध्ये तेढ निर्माण होतील त्याच्यामध्ये भडक वक्तव्य करत राहतात, त्यांचा मी तर निषेधच नोंदवते, पण अशा पद्धतीने राजकारण त्यांनी करू नये.
काही जरांगे पाटील रात्रीपासून उपोषणाला बसले, पुन्हा आता मराठा आरक्षणात सगळे सोयऱ्याच्या मागणीवरून त्यांचं पुन्हा उपोषण सुरू झालेलं आहे आणि त्यांनी पुन्हा सरकारवरच टीका केलेली आहे.
मला याबाबत काही माहिती नाही, कारण की मी रात्रीचा प्रवास करून सकाळी तुमच्याकडे आलेले आणि सकाळपासून लवकर कार्यक्रम सुरू झाले.
त्यांचा दादांच्या माध्यमातून काही प्रश्न सुटेल आरक्षणाचा, काय वाटतं सरकारच्या माध्यमातून?
मला वाटतं वरिष्ठ पातळीवरती हे सगळे निर्णय घेतील महायुती.
आरक्षण न मिळाल्यास फडणवीसच जबाबदार राहतील असं म्हणतायत मनोज जरांगे पाटील.
मला या वक्तव्याबाबत म्हणजे आपले जे काही हे सगळे प्रश्न आहेत ते महायुती, महायुतीचे वरिष्ठ नेते याबाबत चर्चा करतील आणि आपल्याला सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतील.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.